समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सण दिवाळीचा आनंददायी क्षणांचा, नात्यातील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. आमच्या असंख्य ग्राहकांना, हितचिंतकांना व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ दीपाली जयवंत सूर्यवंशी, proprietor, Varad Vinayak HP gas agency, Ankalkhop. Jaywant Anandrao Suryavanshi, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र नाभिक महामंडळ, मुंबई शाखा, सांगली. तसेच वरद विनायक HP gas एजन्सीचे सर्व कर्मचारी व सूर्यवंशी परिवार, अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस मुख्यालय सांगली येथील शहीद स्मारक येथे पोलीस स्मृतिदिन परेड संपन्न झाली. दिनांक 21 ऑक्टोबर 1959 या दिवशी लडाख येथे हॉट स्प्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव पोलीस दलातील 10 शूर शिपायांच्या तुकडीवर चिनी लष्कराच्या सैन्याने पूर्वतयारीनिशी हल्ला केला. त्या 10 शूरवीरांनी शत्रूशी निकराची लढत देऊन देशासाठी आपले देह धारातीर्थी ठेवले. तेव्हापासून 21 ऑक्टोबर हा दिवस देशातील सर्व पोलीस दलाचे वतीने पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो. पोलीस स्मृती दिनाचे दिवशी एकाच वेळी देशातील सर्व पोलीस मुख्यालयाचे ठिकाणी 1 सप्टेंबर ते 31 ऑगस्ट या एका वर्षाचे कालावधीत ज्या पोलीस अधिकारी व अंमलदारांना आपले कर्तव्य बजावत असताना वीर मरण आले, त्या सर्वांना आदरांजली वाहण्यात येते. दिनांक 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत देशातील सर्व एकूण 191 पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आपले कर्तव्य बजावत असताना देह धारातीर्थी ठेवले. त्या सर्व शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली. सदर परेडचे नेतृत्व बाळूतात्या आलदर, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय सांगली यांनी केले. सदर परेडमध्ये 30 पोलीस अंमलदारांचे सशस्त्र पथक सहभागी झाले होते. सदर पथकाने परेडच्या वेळी हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून शहीदांना मानवंदना दिली. यावेळी सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गणवेशावर पोलीस ध्वज दिवसाचे स्टिकर लावले होते. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे उपस्थित होते. तसेच प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज विभाग, संजय मोरे, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय हे उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रमासाठी अन्य पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ हजर होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब माळी यांनी केले. सदर कार्यक्रमामध्ये शहीदांच्या नावाचे वाचन दीपक भांडवलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा व कुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी केले.
1 सप्टेंबर 2024 ते दिनांक 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत कर्तव्य बजावत असताना विविध राज्यातील निमलष्करी दलामधील ज्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना असीम ध्येयनिष्ठेने आपले कर्तव्य बजावत असताना वीरगती प्राप्त झाली, त्या वंदनीय वीरश्रेष्ठांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आज आपण इथे जमलो आहोत. त्या वीर जवानांची नावं आता वाचण्यात येतील. त्यांच्या पवित्र स्मृतींना मी आपणा सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो. जय हिंद.